माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई, त्रिवेणीची नवलाई. मी आज विठ्ठलाच्या ओव्या म्हणत आहे. जनी जनी बसली दळाया, खुंटा निघाला जात्याचा. हाती वाकस किंकर, हरी आला द्वारकेचा. देहूच्या माळावरी बुक्का उधळीत जाई, गुप्त झाला तुका जिजा भवताली पायी. दिली रुक्माबाई पंढरीच्या बामणाला, सोन्याचं गंगाळ सडा टाके अंगणाला. साधूमध्ये साधू तुकाराम साळसूद, देहूच्या डोहात नाही भिजले कागद. विठ्ठल बोलत चल रुक्मिणी माडीवर, माळबुक्याचा भडी मार तुझ्या तेलंग्या साडीवर. रुसली रुक्मिणी नथ मागते तोळ्याची, देव विठ्ठल हौशी कंठी मोडतो गळ्याची. आषाढी कार्तिकीला सारा रावळ थापला, सावळा पांडुरंग हजेरी देणार एकला. देव विठ्ठल म्हणे जनी आमुची बहीण, रुक्मिणी नारी कशी रुक्मिणी नारी कशी मांडली ग तू दैन. भरली चंद्रभागा पाणी लागल थडीला, राई रुक्मिणी उभी आळंदी दिंडीला. रुक्मिणीला साडी चोळी सत्यभामेला दुरवा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा.